आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे. तर नमस्कार ताईंनो, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनेलवर. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुंदर जाऊन तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत. तर तुम्ही म्हणाल एवढे ताई बटाटे कशाला लावलेत कुकरला, कारण आज उपवास पण असतो, मला दोन भाज्या पण करायचे, त्यामुळे ह्यासाठी मी एकत्रच कनी कुकरला बटाटे लावून घेतलेले आहेत आणि एका बाजूला दूध बारीक गॅसवर गरम करत ठेवलेलं आहे. रात्री शाबू भिजत घातली होती, ती थोडीशी हातानं अशी पसरून घेतली, म्हणजे काय होते ते चिकटून बसलेले असते की नाही, थोडंसं असं हलवून घेतलं ना की ते अजून फुगून मऊ होते. कारण करायला अजून थोडा वेळ आहे, तोपर्यंत ती फुलून येईल अजून. तर इथं मी कांदा टोमॅटो असं चिरत तोपर्यंत माझा कुकर पण झाला आणि दूध पण गरम झालं. तर इथं आता मी कनी बटाट्याच्या भाजीमध्ये मला आलं लसणाची आणि मिरचीची पेस्ट करायची होती, ती करून घेतली. आणि इथं बघा अजूनही अंधार आहे, अजूनही उजेड आलेला नाही आहे. सकाळ सकाळी असं थंड हवेशीर एवढं भारी वाटतं ना बाहेर, पण बाहेर उभं राहायला तेवढा वेळ नसतो, कारण घरातलं सगळं आवरायचं असतं. तर इथं मला रात्रीच तेल लावायचं होतं पण राहून गेलं आणि सकाळी आज मी केस धुणार आहे आणि माझं कसं केस धुवायच्या आदल्या दिवशी रात्री किंवा आदल्या दिवशी पूर्ण दिवसभर मी तेल लावून घेते, कारण म्हणून म्हटलं एक अर्धा एक तासभर तरी तेल डोक्याला राहू दे, कारण मग मला कसं होतं डोकं दुखायला चालू होते, तसंच केस धुतले ना की डोकं दुखायला चालू होते. त्यामुळे तेल लावले, आंबाडा बांधला आणि इथं कुकर पण गार झाला होता, म्हणून म्हटलं साल काढून वगैरे ठेवायचं. त्यानंतर पोरांना उठवलं आणि मग माझं आवरून घेतलं आणि इथं आता चहा ठेवलेला आहे मस्तपैकी आल्याचा. त्यानंतर मी इथं कनी मिरचीची पिवळ्या बटाट्याची भाजी करून घेतली. त्यानंतर लाल पण बटाटा करून घेतला, कारण नीलला कनी कांदा वगैरे न घालता फक्त लाल तिखट घालून केलेला बटाटा आवडतो, त्यामुळे त्याच्यासाठी थोडासा वेगळा केला आणि इथं सगळ्यांसाठी आपली हिरवी मिरची घातलेला बटाटा केला. चपातीला पीठ काय मी सकाळीच मळून ठेवलं होतं. आता पोरांना वगैरे चहा दिला आणि मी आंघोळीला जायच्या अगोदर डाळीचा कुकर पण लावून गेले होते. तर आल्यानंतर इथं डाळ पण फोडणीला देऊन टाकली. हे सगळं आवरत आवरत का नाही तोपर्यंत पोरांच्या शाळेची पण टायमिंग झाली होती, त्यामुळे मला खिचडी फोडणीला टाकायची होती, कारण नाश्त्यासाठी त्यांना मला तेच द्यायचं होतं. पण ती फोडणीला टाकायच्या अगोदर कनी इथं शाबूच्या पापड्या म्हणजे मी मिठातल्या पण पापड्या केल्या होत्या आणि ते चिली फ्लेक्स घातलेलं कनी ते पण केलं होतं. म्हणजे उपवासाला थोडंसं असं तिखट असलं की खायला बरं वाटतं म्हणून आणि मळमळत पण नाही म्हणून. आणि ते कनी असं वर ठेवल्यामुळं कनी लॅपटॉपवर सारखं काढणं होत नव्हतं, त्यामुळे म्हटलं आज कनी काही करून ते पहिल्यांदा तळून घ्यायचं, त्यानंतर कनी मग खिचडी फोडणीला टाकायची. त्यामुळे ते काढलं, ते थोडंसं दोन्ही पण प्रकार मी थोडे थोडे काढले आणि ते तळून घेतले.
आणि त्यानंतर मग मी खिचडी फोडणीला टाकली. खिचडी आमच्या इथं म्हणजे मला तरी कनी उकडलेला बटाटा घातलेला आणि लाल आपली मिरची पावडर असते की नाही, बुकनी मसाला न घातलेला, तर ती घातलेलीच कनी खिचडी आवडते. ती हिरव्या मिरच्या वगैरे घातलेली खिचडी कनी म्हणजे निदान उपवास असेल त्या दिवशी तर नको वाटतं, कारण एक तर उपवासाला आपलं डोकं दुखतंय, त्यात मळमळते आणि मला कसं तिखट गोडापेक्षा ना तिखट जास्त आवडते त्यामुळे. आणि माझ्या नीलला पण कनी अशी लाल तिखट बटाटा उकडलेला घातलेला आणि भरपूर शेंगदाण्याचा कूट घातलेलाच खिचडी आवडते, म्हणून मी कनी जास्त करून मग अशाच प्रकारे खिचडी करून घेते. तर इथं एका बाजूला चहा होत होता म्हणून त्यात दूध घातलं आणि तेल जास्तीचं होते ते काढून घेतलं आणि त्यासोबतच इथं शाबू फोडणीला दिली. अजून माझ्या चपात्या बनवायच्या होत्या, म्हणजे डब्यासाठी पण आणि बाकीच्या सगळ्यांसाठीच, म्हणजे सगळ्यांसाठी म्हणजे काय माझा उपवास, पोरांच्या बाबांसाठी पण मी आताच बनवून घेणार होते. तर इथं कनी कढईमध्ये जिरा टाकला आणि शाबू जे काय आपलं साहित्य असते ते टाकून घेतलं. उकडलेला बटाटा कधी पण मी कनी तेलामध्ये जिरं टाकलं कनी त्यातच मी उकडलेला बटाटा असा कुस्करून टाकते तेलामध्ये, म्हणजे खमंगपणा आपल्या खिचडीला येतोय. तर इथं तोपर्यंत चहा झाला होता म्हणून चहा ओतला आणि बाकीच्या सगळ्यांना चहा दिला. तर इथं बघा तुम्हाला खिचडी दाखवते, मस्तपैकी अशी लाल बुक्का घातलेला, म्हणजे बुक्काच म्हणतात आमच्याकडे लाल मिरची पावडरला ना, कोल्हापूरच्या भाषेत म्हणायचं झालं तर बुक्का म्हणतात. बुक्का घातलेले की खिचडी तयार झाली, वरून कोथिंबीर घातली आणि इथे चपात्या पण लगेचच बनवून घेतल्या. जवळजवळ जेवणाचं सगळी कामं झालेले आहेत, एकदा मी फक्त चहा घ्यायचा बाकी होत्या. सगळी बाहेर गेल्यानंतर निवांतपणे चहा घेतला आणि आता देवपूजा करायची होती, त्यासाठी फुलं काढायला गेले. फुलं ह्या लाल जास्वंदीला कनी जास्त सापडत नाही, कारण कोण ना कोणतरी कनी दिसलं रोडवरून दिसतंय ना, तर रोडवरून जाणारे पण माणसं येऊन कनी हळूच इकडून काढून नेतात. त्यामुळे आणि कसं बहर पण नाही, आता धुकं आहे, थंडी आहे, त्यामुळे ह्या लाल जास्वंदीला बहर कमी आहे. पण ह्या पिवळी जी कलमीची जास्वंदी आहे की नाही त्याला मात्र मला आज 3 फुलं सापडलेले आहेत, म्हणजे इतकं छोटंसं झाड आहे त्याला 3 सापडलेले आहेत. त्यानंतर येताना की नाही 2 टोमॅटो पिकलेले दिसले, ते पण काढून आणले. हे बघा 2-3 सापडले होते. थोडीशी माती लागलेली, मग ते आल्यावर घरात धुवून कनी ते फ्रीजमध्ये ठेवलं, म्हणजे जेवणाला वगैरे वापरायला येते. तसंच ठेवलं ना तोपर्यंत खारुताईचं जर लक्ष गेलं तर ते सगळं खाऊन टाकते, मग मला ती भेटूच देत नाही. मग फुलं काढून आणली, त्यानंतर भांडी जाळीवर पडलेली होती ती सगळी लावून घेतली. त्यानंतर भांडी पण घासायची बेसिनमध्ये होती, जेवण नाश्ता वगैरे दिलेला चहाचं वगैरे ती बेसिनमध्ये भांडी पडलेली ती सगळी आवरून घेतली. एकदा किचन ओट्याचं काम झालं की नाही अर्ध्यापेक्षा जास्त कामं झाली म्हणायची. आज काय पाणी येणार नव्हतं, अजून झाडू मारायचा होता म्हणून किचनचं हॉलचं झाडून घेतलं आणि आता रूमकडे आली. चटई वगैरे बेडशीट सरळ केलं आणि इथले रूम झाडली. त्यानंतर व्हरांडा वगैरे मधली रूम वगैरे सगळी झाडून घेतली.
ह्या रूममध्ये वगैरे एवढी धूळ नसते, पण व्हरांड्यात कनी एवढी धूळ असते, कारण ते ग्रिल आहे ते पण खुलं आहे, त्यामुळे ते वॉशिंग मशीनवर एवढे ते कार्बन वगैरे धूळ असते ना. आता जोपर्यंत कारखाना आहे तोपर्यंत असं सगळं जिथं दिसेल तिथनं कनी झाडू मारून घ्यायला लागते. तर व्हरांडा वगैरे झाडून झाल्यानंतर तसंच खाली जाऊन दारातलं पण सगळं थोडंसं कनी छोट्या झाडून सगळं झाडून घेतलं. आज काय मी फरशी वगैरे पुसणार नव्हते, कारण काल सगळं डीप क्लीन केलेलं आहे आणि आज कसं उपवास पण आहे, त्यामुळे नको वाटते, नाही तर मग दुपारनंतर डोकं दुखायला चालू होतं माझं. घर दार सगळं झाडून घेतलं. त्यानंतर घरची आपली रोजची जी देवपूजा असते ती पहिल्यांदा करून घेतली, कारण आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे, त्यामुळे कनी माझी लक्ष्मीपूजा पण करायची होती. त्यामुळे पहिल्यांदा घरची रोजची देवपूजा केली. त्यानंतर मार्गशीर्ष गुरुवारची पूजा करून घेतली. ती करताना मी दाखवलेलं आहे की आमच्या कोल्हापूरच्या भागात आम्ही कशा पद्धतीनं पूजा करतोय ते सांगितलेलं आहे. म्हणजे जी पहिल्यापासून चालत आलेली पूजा आहे तीच मी करते, अजूनही तीच करते. त्यामुळे मी कशी करते का नाही हे तुम्हाला सांगते. तर इथं पहिल्यांदा कनी मी पाट ठेवलेला खाली, त्यानंतर तिथं कनी माझ्याकडं असं काठपदरी असं ब्लाऊज पीस होता, त्याला मी वस्त्र म्हणून कनी ठेवलेलं आहे असं डिझाईनचं, तर ते हंतरून घेतलं. त्यानंतर मूठभर तांदूळ घेतलं, ते पसरून ठेवलं, त्यावर हळदी कुंकू ठेवलं. म्हणजे आमच्या कोल्हापूरच्या भागात पहिल्यापासून अशीच margashishguruvar कनी केला जातो ते मी सांगते. हां, तर त्यावर इथं पाण्यानं भरलेली कळशी ठेवली, त्यात मग दुर्वा, नाणं, सुपारी, त्यानंतर थोडंसं कुंकू, तांदूळ असं सगळं म्हणजे अक्षदा हे सगळं टाकायचं. मला गणपतीची पण कनी स्थापना करायची होती, त्यासाठी आपली विड्याची पानं पाहिजे होती. तर इथं पलीकडल्या काकींचा वेल आहे, हे बघा विड्याची पानं आहेत, म्हणजे आमच्याकडे खाऊची पानं म्हणतात, ती इकडे पसरलं होतं. तर त्यातली 2 पानं काढून आणली आणि त्यावरच मला कनी गणपतीची स्थापना म्हणून सुपारी ठेवायची होती. तर आमच्याकडे आता भरलेल्या कळशीवर कनी 5 डहाळे कुठल्या पण 5 प्रकारच्या आणायची फळांची, आणि ती सगळी कनी सगळ्या बाजूनं लावून घ्यायची. त्यानंतर नारळाला कनी हळदी कुंकू वगैरे वाहायचं आणि ते कनी त्यावर त्या कलशावर ठेवायचं. तर इथं मग त्या कळशीच्या उजव्या बाजूला मी इथं गणपतीची स्थापना केलेली आहे, म्हणजे थोडंसं तांदूळ, 1 रुपयाचं नाणं, त्यानंतर सुपारी, त्यावर कुंकू वगैरे टाकून घ्यायचं. त्यानंतर डाव्या बाजूला ते वाटीमध्ये दूध ठेवायचं, तुमच्याकडे जी काय फळं असतील ती फळं ठेवायची. तर इथं गीता काकी आल्या होत्या, त्यांनी कनी कॉलनीतून येताना ही 5 डहाळे आणली होती, पण नंतर द्यायला येणार होत्या म्हणून मी त्यांना फोन करून बोलवून घेतलं, कारण मला 12च्या आत ही पूजा पूर्ण करायची होती म्हणून. तर इथं बघा इथं आरती बनवून ठेवलेली आहे. तर इथं तांदूळ, साखर, पंचपाळ, त्यानंतर घंटी आणि इथं समईमध्ये वात वगैरे करून ठेवलेली आहे. त्यानंतर इथं पुढं माझ्याकडं जे मला दिवाळीला कनी गिफ्ट आलेले कनी चांदीची लक्ष्मी माता, तर तिची मूर्ती ठेवलेली आहे. त्यानंतर हे कलश पूजलेला आहे, एका बाजूला गणपतीची स्थापना केलेली आहे आणि एका बाजूला वाटीमध्ये दूध ठेवलेलं आहे. 5 फळं आमच्याकडे पण मिळतात, पण ती फळं विकणाऱ्या बायका कनी एक कच्चं वगैरे असं कसे पण फळं देतात, त्यापेक्षा कनी जे आपल्याकडं असेल ते फळं घ्यायचे. आता चिकू आमच्या गावाकडचे होते आणि केळी फक्त मी विकत आणली. 1-2 फळं ठेवली तरी बस, एक जरी ठेवलं ना तरी देवाला मान्य असतं.
आता ही मी पूजा अशी मांडून ठेवली. आता आमच्याकडे कसं असतं, संध्याकाळी गोड नैवेद्य करायचा, मग ती जे लक्ष्मी मातेची कथा वाचायची, त्यानंतर आरती करायची, नैवेद्य दाखवायचा आणि मग आपली पूजा संपूर्ण झाली असं म्हणतात. तर ते काय मी बाकीचं आता संध्याकाळचं करणार आहे. तर इथं मी कनी खिचडी गरम करायला घेतलेली आहे, कारण सकाळी कनी लवकर बनवलेली आणि मग कसं माझ्यासाठी आता ताजी ताजी करायची म्हटली ना, पोरांना सकाळी मग खायला ताजी मिळत नाही. मग संध्याकाळी आल्यानंतर शाळेतून परत मग त्यांना ती शिळी गरम करून द्यायला लागते, म्हणून मी आज सकाळीच लवकर बनवलेली. आता तुम्ही म्हणाल ताई मग सकाळी वेगळी करायची आणि मग संध्याकाळी आता थोडीशी तुझ्यापुरती परतली तरी चालली असती. पण कसं असते ताईनं, ही एक एकच कामं आवरतोपर्यंत कनी दुपार होत्या त्यात, आणि मग एकच पदार्थ दोन वेळा म्हटलं कनी ते नको होते आणि ते उपवासाचं तर अजिबात नको होतं आणि खायचं केवढं आहे. तर इथं या ताईनं फराळ करा. चला ह्यासोबतच आजचा व्लॉग पण मी इथंच बंद करते. पुन्हा भेटू नवीन व्लॉगमध्ये.